यानंतर माननीय अनंत राऊत, अकोला.
वा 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 वा. शेवटचा शेर मलाही आवडला, कारण माझंही झालंय. आणि मला त्याच्या पलीकडे आनंद वाटला की अनंतनं त्या शेरला दाद दिली, त्याचं न होता. ती दहशतच तशी असते भाऊ. त्या येवल्याच्या पलीकडे विंचूरला कार्यक्रमाला गेलो आणि परत निघालो. येवल्यात एंट्री केली आणि पाट्या बघत होतो. पंडत पैठणी, हरी पैठणी, कपासे पैठणी. आईला फोन लावला, म्हणलं आई संक्रांत जवळ आली आहे, तुला एक साडी आणू का? आई म्हणली नको खर्च करू, घरात लई रमाट्या साड्या आहेत, आणू नको, गपचूप ये. फोन ठेवला. 15 मिनिटांना दुसरा फोन आला, दोन न्याव्या लागल्या. दुसरा कोणाचा आला सांगायची गरज. त्यांनी तो चरण्याचा शेर असा म्हणल्याबरोबर मला मी जेवत असतानाचा किस्सा आठवला. ते म्हणे संमेलनाच्या आधीच, म्हणलं नंतर पण आहे. तिकडली बी संख्या कमी होण्याची त्या शेरमुळे दाट शक्यता आहे. म्हणजे खरं तर दखनी भाषेमध्ये सरांनी ते सादरीकरण केलं. मगाशी मला कोणीतरी म्हणलं मग सगळं मराठी मराठीमध्येच होईल ना, कारण मराठी भाषा सक्ती, मराठी भाषा सक्ती, मराठी भाषा सक्ती सध्या फार जोरात चालू आहे. हा, मराठी भाषा सक्ती, मराठी भाषेची सक्ती झालीच पाहिजे. म्हणजे पुलं म्हणाले होते की आफ्टर ऑल मराठी आपली ही मदर टंग आहे, त्यामुळे ती कंपल्सरी असली पाहिजे. तसं काही काही लोक मराठीला माय म्हणतात, हिंदी दख्खनला मावशी म्हणतात. बरेच जण म्हणतात माय मरो मावशी उरो. माझं जर नाव पार्थ असतं तर मी म्हणलो असतो माय बी मरो मावशी बी मरो आत्या जगो. काहींना उद्या कळल, अडचण नाही. सर म्हणतात आमच्या धाराशिवची आहे. आता हे बी कळून ज्याला नाही कळलं जाताना जेवून जा. खरं तर इतका सुंदर माहोल, म्हणजे कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते, करते हैं मेरे दोस्त, हम उन पे शक नहीं करते. आणि खरी मज्जा अशा अनुभवी माणसांकडूनच येत असते. म्हणजे आम्ही किती बिघडलेलो आहोत हे जर बघायचं असेल तर आमच्या घरातला म्हातारा बघायचा, त्याच्याहून पुढची परंपरा सगळी ओळखून घ्यायची. यानंतर यवतमाळवरून आलेले जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यवतमाळमध्ये अधिव्याख्याता शिक्षण अधिकारी म्हणून जे कार्यरत आहेत, ऐन विणेच्या हंगामात असा ज्यांचा कविता संग्रह प्रकाशित आहे ते पुनीत मातकर यांना मी आपला जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये कवितेसाठी आमंत्रित करतो.
धन्यवाद. मला गळा नाही, घसा आहे, त्याच्यामुळे गाऊन नाही सादर करणार. मगाशी माननीय अध्यक्ष महोदयांनी ज्या विसंगतीबद्दल भाष्य केलं तो धागा पकडून एक मुक्तछंदातली कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे पुस्तकं. पुस्तकं. पुस्तकातील ओळींसारखी माणसं वाचता आली असती. पुस्तकातील ओळींसारखी माणसं वाचता आली असती तर काळजाला डंखणारी माणसं दूर सारता आली असती.
वा.
काळजाला डंखणारी माणसं दूर सारता आली असती. पुस्तकातील ओळींसारखी माणसं वाचता आली असती. आतून विखारलेली माणसं प्रस्तावनेतच कळली असती. आतून विखारलेली माणसं प्रस्तावनेतच कळली असती, मग त्यांची पुढली पानं आपण मुळीच चाळली नसती. आतून विखारलेली माणसं प्रस्तावनेतच कळली असती, मग त्यांची पुढली पानं आपण मुळीच चाळली नसती. पण पुस्तकातील ओळींसारखी माणसं वाचता येत नाही, म्हणूनच अस्सल माणसं सुद्धा काळजात वेचता येत नाही. म्हणूनच अस्सल माणसं सुद्धा काळजात वेचता येत नाही. पुस्तकं राखतात आशयाशी इमान, ती माणसासारखी नसतात. पुस्तकं राखतात आशयाशी इमान, ती माणसासारखी नसतात. पुस्तकं तत्वांशी प्रामाणिक, माणसं इमानालाच पारखी असतात.
वा.
पुस्तकं राखतात आशयाशी इमान, ती माणसासारखी नसतात. पुस्तकं तत्वांशी प्रामाणिक, माणसं इमानालाच पारखी असतात. माणसं लिहितात पुस्तकं, पुस्तकं मस्तक घडवतात. माणसं लिहितात पुस्तकं, पुस्तकं मस्तक घडवतात. पुस्तकं त्यांनाही कवटाळतात छातीशी, ज्यांना माणसं पायदळीत उडवतात.
पुस्तकं त्यांनाही कवटाळतात छातीशी, ज्यांना माणसं पायदळी तुडवतात. पुस्तकं तशी न्यायी असतात. पुस्तकं तशी न्यायी असतात, ती माणसं दुजे भावानी मापत नाही. त्यांना उशाशी घेऊन झोपलं तरी ती केसानी गळा कापत नाही. त्यांना उशाशी घेऊन झोपलं तरी ती केसानी गळा कापत नाही. पुस्तकांनाही खेद वाटतो, माणसं शब्दांना जागत नाही. पुस्तकांनाही खेद वाटतो, माणसं शब्दांना जागत नाही. आणि पुस्तकं लिहिणारी माणसं सुद्धा पुस्तकासारखी वागत नाही. पुस्तकं लिहिणारी माणसं सुद्धा पुस्तकासारखी वागत नाही. Hello hello. आपल्यापैकी अनेक घरांमध्ये बहिणीच्या त्यागावर मोठे झालेले भाऊ असतील, बहिणीच्या त्यागावर सांभाळलेली उभी राहिलेली घरं असतील, त्या तमाम बहिणींना समर्पित ही कविता. बघा, कुणाला त्याच्यात स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, कुणाला आपल्या बहिणीचं प्रतिबिंब दिसतं. सादर करतोय अपूर्ण कविता. कवितेचं शीर्षक आहे अपूर्ण कविता. शाळा सुटल्याच्या दीर्घ घंटेचा आवाज विरत नाही तोच सुसाट वेगानं मी पोहोचायचो घराच्या दारात. पाठीवरलं दप्तर फेकून घोड्यागत उधळत पोहोचायचो मैदानात. मस्तवाल बैलासारखा धूळ मातीत बेभान होऊन मिरवत राहायचो स्वतःचं पुरुष असणं. तीही यायची शाळेतून, तीही यायची शाळेतून. चार रांजण पाणी, घर अंगणाची झाडलोट, देव्हाऱ्यातला दिवा लावून ती थापायची गोल भाकरी अगदी माईसारखीच. अन बसून राहायची उंबऱ्यावर रानातून माई येईस तोवर. ती चित्र काढायची, रांगोळ्या रेखायची, भुलाबाईची गाणी आणि पुस्तकातल्या कविता गोड गळ्यानं गायची. ती चित्र काढायची, रांगोळ्या रेखायची, भुलाबाईची गाणी आणि पुस्तकातल्या कविता गोड गळ्यानं गायची. धुणं भांडी, सडा सारवण, उष्ट खरकट सारं मायवानीच करायची. मी पाय ताणून निजायचो, ती पुस्तक घेऊन बसायची दिव्याच्या वातीत उशिरापर्यंत. एकाच वर्गात असून मास्तर माझा कान पिळायचे. एकाच वर्गात असून मास्तर माझा कान पिळायचे. कधी हातानं कधी शब्दानं, बहिणीसारखा होशील तर आयुष्य घडवशील म्हणायचे. मॅट्रिकचा गड मी चढलो धापा टाकत. मॅट्रिकचा गड मी चढलो धापा टाकत, तिनं कमावले मनाजोगते गुण. बाप म्हणला दोघांचा खर्च नाही झेपायचा, त्याला शिकू दे पुढं.
बाप म्हणला, दोघांचा खर्च नाही झेपायचा, त्याला शिकू दे पुढं. टचकन डोळ्यात आलेलं पाणी तसंच मागं परतवत ती गुमान बाजूला झाली पाठच्या भावाच्या रस्त्यातून. टचकन डोळ्यात आलेलं पाणी तसंच मागं परतवत ती गुमान बाजूला झाली पाठच्या भावाच्या रस्त्यातून. ती शेण गोवऱ्या थापत राहिली, मायसंग रानात रापत राहिली, काटे तणकट वेचत राहिली, बाई पण आत मुरवत राहिली. तिच्या वाट्याचा घास घेऊन मीही चालत राहिलो पुस्तकांची वाट. तिच्या वाट्याचा घास घेऊन मीही चालत राहिलो पुस्तकांची वाट. कळत गेलं तसं सलत राहिलं तिनं डोळ्यातून परतवलेलं पाणी. तिला उजवून बाप मोकळा झाला, मायला हायसं वाटलं. तिला उजवून बाप मोकळा झाला, मायला हायसं वाटलं. मी मात्र गुदमरतो अजूनही अव्यक्तशा ओझ्याखाली, अव्यक्तशा ओझ्याखाली. दिवाळी रसाळी राखीला ती येत राहते भरल्या मनानं. दिवाळी रसाळी राखीला ती येत राहते भरल्या मनानं. पाठच्या भावाच्या वैभवाने हरकते, बोटं मोडून काढते दृष्ट, टचकन आणते डोळ्यात पाणी. जाताना सोडून जाते मनभरून आशीर्वाद. ती गेल्यावर मी हुरहुरत राहतो ज्योतीसारखा. ती गेल्यावर मी हुरहुरत राहतो ज्योतीसारखा, जिच्या उजेडात ती उशिरापर्यंत वाचायची पुस्तकं, पाठ करायची कविता, जिची कविता राहिली माझ्यासाठी अपूर्ण, जिची कविता राहिली माझ्यासाठी अपूर्ण, जिची कविता राहिली माझ्यासाठी अपूर्ण. धन्यवाद.
वा वा.